Ambegaonkar breaking news. Kalamb तालुका आंबेगाव येथील घोड नदीच्या पवित्र तीरावर वसलेल्या प्राचीन श्री शंकर महादेव मंदिरामध्ये चौथ्या श्रावणी सोमवार निमित्त कळंब आणि परिसरातील भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी मंदिरामध्ये पहाटे पुजारी श्रीकांत कुलकर्णी यांच्या हस्ते होम, अभिषेक, हवन, पूजा करण्यात आले. या दरम्यान मंदिरामध्ये दिवसभर पुजारी शिवाजी उबाळे, शोभा उबाळे यांनी आलेल्या भाविक भक्तांना मार्गदर्शन केले. दर्शनासाठी मंदिरामध्ये आलेल्या भाविक भक्तांना उद्योजक प्रल्हाद कानडे, माजी ग्रामपंचायत सदस्य बैलगाडा मालक निलेश उर्फ पप्पू येवले, माजी चेअरमन अरुण भालेराव, उद्योजक आकाश भालेराव यांच्याकडून साबुदाणा चिवडा, बर्फी, शेंगदाणा चिक्की याचे वाटप करण्यात आले. मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी महिला, ज्येष्ठ नागरिक, तरुण, शाळकरी मुले मुली, सरपंच उषा सचिन कानडे, उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव, तंटामुक्ती अध्यक्ष महेश भालेराव, ग्रामपंचायत सदस्य दत्ता कानडे, साक्षी गॅस उद्योजक बाळशीराम भालेराव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप कहडणे, सुदाम कानडे, भरत भालेराव, सुशांत शिंदे यांच्यासह गावातील आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर ठिकाणी मंदिरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई व श्रावणी सोमवारचे महाप्रसादाचे चोख व योग्य नियोजन शिवशंभो महादेव विकास परिसर समितीच्या सभासदांनी केले. यामध्ये प्रामुख्याने दिलीप ग्रामीणचे संचालक युवराज कानडे, उद्योजक ज्ञानेश उर्फ माऊली कानडे, निलेश येवले, बलुतेदार संघटनेचे राजाभाऊ साळवे, संजय शिंदे, शांताराम शिंदे, तेजस कानडे, अमित बेलसरकर, महेश शिंदे, भूषण शिंदे, केशव राक्षे, पोलीस समीर डुकरे, प्रफुल्ल थोरात, सागर उबाळे, कचरू शिंदे, तेजस करपे यांच्यासह आजी माजी सभासदांनी नियोजन केले.